नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता मास्क मॅन जानकीला व्हिडिओ कॉल करतो आणि म्हणू लागतो, जानकी तुझी आई माझ्या ताब्यात आहे आणि जर तुला तुझ्या आईला सोडवायचं असेल तर तुला आज मला भेटायला यावंच लागेल. जानकी म्हणते काय? तर मास्कमॅन जानकीला म्हणतो की हो, आज तुला मंदिराच्या मागे मला भेटायला यावंच लागेल. आता मात्र जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्या हातातील मोबाईल खाली पडतो. तर दुसरीकडे सुमित्राताई आजींना आवाज देतात आणि म्हणू लागतात, आई. तर त्याचवेळी आजी तिथे येतात आणि म्हणतात, काय झालंय गं? तर सुमित्राताई रडतच म्हणतात, तू मला त्या ऐश्वर्याला फोन करायला का भाग पडलंयस? तुझ्या सांगण्यावरून मी त्या ऐश्वर्याला फोन केला, मी तिच्याशी बोलले. तर आजी म्हणतात, मग काय झालं? अगं तू तर तुझ्या सुनेशीच बोलली आहेस ना? तर सुमित्राताई म्हणतात, हो का, अशी सून? अगं मी तिला फोन केला, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, तर ती तर मला म्हातारी म्हणाली आहे. एवढंच काय तर मी तिची माफीही मागितली, परंतु तिने काय सांगितलं, माफी मागितली तर काय झालं, माफी मागितलात म्हणून काही मोठ्या झाल्या नाहीत. आणि म्हातारी आणि नको नको ते मला बोलायला लागली आणि यापुढे मी तिला फोन करणार नाही. तिला म्हणाले मी तुझी खरंच माफी मागते, ही केस मागे घे. तर ती मला म्हणाली, जरी तुम्ही माझी माफी मागितली तरीसुद्धा मी ही केस मागे घेणार नाही. आई, यापुढे मला त्या ऐश्वर्याशी बोलायला सांगू नकोस आणि तुला काय ऐश्वर्याचं गुणगान गायचं आहे ना ते तूच गा, असं म्हणत सुमित्राताई आजींसमोर हात जोडतात आणि तिथून निघून जातात. तर आजी म्हणू लागतात, म्हणजे ह्या पोरीने काही सुमित्रेचं ऐकून घेतलं नाही आणि ही पोरगी काही आता ही केस मागे तर घेणार नाहीच आणि घरातील प्रत्येकाला वटणीवर आणेल, असं म्हणत आजी आता ऐश्वर्याचाच विचार करत असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्याला मास्क मॅनने भेटायला बोलवलेलं असतं. आता ऐश्वर्या मास्क मॅनला म्हणते, पण जानकी तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर का देईल? तर मास्क मॅन ऐश्वर्याला म्हणतो की हो, जानकी स्वतःहूनच मला प्रॉपर्टीचे पेपर देणार आहे. जे पेपर तुझ्याकडून तिने हुशारीने हिसकावून घेतलेत तेच पेपर आता मान खाली घालून ती माझ्याकडे आणून देणार आहे. ऐश्वर्या म्हणते, हो, पण ती ते पेपर तुम्हाला का देईल? तर मास्कमॅन हसतच ऐश्वर्याला म्हणतो, हाच प्रश्न तू या अगोदरही मला विचारला होतास आणि त्यावेळी मी तुला काय म्हणालो आहे हे तर तुला चांगलंच माहीत असेल ऐश्वर्या, कारण तुला ते चांगलंच आठवत असेल. आता ऐश्वर्याला ते क्षण आठवतात. त्यावेळी मास्कमॅन ऐश्वर्यावर बंदूक रोखत ऐश्वर्याला म्हणालेला असतो, यापुढे हे पेपर तुला का हवे आहेत, तुम्हाला कशासाठी हवे आहेत असे प्रश्न विचारायचे नाहीत, कारण आत्ता फक्त गन रोखली आहे, त्यानंतर नेमही चुकणार नाही.
ऐश्वर्या म्हणते, हो माहीत आहे, परंतु मला कळत नाही आहे की जानकी तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर कसे काय देईल? तर मास्कमॅन हसत ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या अगं तू खरंच हुशार आहेस, परंतु माझ्यापेक्षा हुशार नाहीस. तर ऐश्वर्या मास्कमॅनकडे पाहू लागते. ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो की मी आता असा काही डाव टाकला आहे की त्या जाळ्यात ऐश्वर्या जानकी तर फसणारच आहे, कारण आता जानकीला मी असं सांगणार आहे की तिची आई माझ्या ताब्यात आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय म्हणजे खरंच जानकीची आई तुमच्या ताब्यात आहे? तर मास्कमॅन हसत ऐश्वर्याला म्हणतो, अरे वा, म्हणजे तुलाही हे पटलंय. मग आता हेच मी जानकीलाही पटवून देणार आहे आणि जानकीलाही असंच वाटायला हवं की खरंच तिची आई माझ्या ताब्यात आहे आणि आईसाठी ती त्या प्रॉपर्टीचे पेपर मला देणार आहे. ऐश्वर्या मात्र काहीच कळत नसल्यामुळे शांतच असते. तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, जे काम तुला जमलं नाही ते काम आता मी करून दाखवणार आहे आणि ते प्रॉपर्टीचे पेपर मी मिळवणारच. आणि हो, तसंही या सगळ्यामध्ये तुला जर माझी मदत करायची असेल तर करू शकतेस आणि तू जर माझी मदत नाही केलीस तर मला किंचितही फरक पडत नाही, परंतु गरज आहे तुला, कारण तुला पैशांची गरज आहे. ऐश्वर्या म्हणते, बरं ठीक आहे, आता मी काय करायला हवं? तर आता मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो की मी जसं सांगेन तसंच तुला करावं लागेल, परंतु आता तू इथून निघ, कारण मी जानकीला भेटायला बोलवलं आहे. आता ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर मास्कमॅन मनाशीच म्हणतो की ऐश्वर्या, आता तर मी तुझ्यासमोर बोललो आहे, परंतु हेच खरं आहे की लता माझ्या ताब्यात आहे आणि आता हे मी तुला सांगू शकत नाही, कारण तू म्हणजे या खेळातील माझा हुकमाचा एक्का आहेस. वेळ आल्यानंतर मीही तुला माझा रंग दाखवेन. असं म्हणत मास्कमॅनही आता ऐश्वर्याचा वापर करून घेत असतो, हे तर यावरूनच लक्षात येतं. तर दुसरीकडे जानकी मास्कमॅनची वाट पाहत असते आणि त्याचवेळी तिथे मास्कमॅन येतो आणि जानकीला म्हणतो, जानकी. तर जानकी म्हणते, कोण आहेस तू? सांग मला तू कोण आहेस? तर मास्कमॅन म्हणतो, मी कोण आहे याच्याशी तुझं काय देणं घेणं? जानकी म्हणते, याच्याशी माझं काय देणं घेणं? अरे तुझ्याचमुळे तर हा सगळा काही वनवा पेटला आहे. आज आमच्या घराचे जे काही तू देशोधडीला लावायला निघालायस, आमच्या घराचे धिंदवडे काढत आहेस, हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे घडत आहे. तूच हे सगळं काही घडवून आणत आहेस ना? हे सगळं काही रामायण महाभारत तुझ्या या मुखवट्या मागे आहे. आणि हिंमत असेल ना तर हा मास्क काढ आणि समोरून लढायची हिंमत दाखव. आहे का तुझी हिंमत? काढ तो मास्क आणि दाखव तुझी ओळख. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, तुला काय वाटलं तू असा संताप व्यक्त करशील आणि मी माझा मास्क काढेन आणि या मुखवट्यामागचा चेहरा तुला दिसेल? नाही नाही, असं कधीही होणार नाही. अगं जानकी, तुला वाटत असेल की तू हुशार आहेस, परंतु तुझ्यापेक्षा मी हुशार आहे. जानकी म्हणते, हुशार? तू तर भेकड आहेस भेकड. आणि ऐश्वर्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमचं घर, आमचं अस्तित्व संपवायला निघालायस, परंतु मी तसं होऊ देणार नाही. काही झालं तरी ही जानकी तिच्या कुटुंबाला काहीही होऊ देणार नाही. हे सगळं काही तू आम्हाला त्रास देण्यासाठी करतोयस ना, मला चांगलंच माहीत आहे. अरे परवासुद्धा मंदिरामध्ये तू आईला मुद्दामहून घेऊन आला होतास, कारण तुला मला त्रास द्यायचा होता. माझी घुसमट कशी होते हे पाहायचं होतं, हो ना? तर आता मास्कमॅन हसत म्हणतो, जानकी मला वाटलं होतं त्यापेक्षाही तू हुशार आहेस. तू अगदी बरोबर ओळखलंयस. तुला त्रास व्हावा याचसाठी मी तुझ्या आईला तुझ्या समोर घेऊन आलो होतो. जानकी म्हणते, या पलीकडेही जाऊन तू काय केलंयस ना हे मला चांगलंच माहीत आहे. ऐश्वर्याला आम्ही घराबाहेर काढलं आणि तिला कशा पद्धतीने घराबाहेर काढलं याचा व्हिडिओ तूच बनवलायस ना? तूच तो व्हिडिओ बनवलास आणि ऐश्वर्याला दिलास ना? आणि म्हणूनच ऐश्वर्याने कोर्टामध्ये आमची कोंडी केली. या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे ना? तर मास्कमॅन ऐश्वर्या जानकीला म्हणतो की हो, या सगळ्यामध्ये माझाच हात आहे, परंतु यावेळी मी तुझी मदत करण्यासाठीच इथे आलो आहे. जानकी म्हणते, तू आणि माझी मदत करणार आहेस? अरे आत्तापर्यंत आमच्या घराच्या विरोधात वागणारा तू आज माझी मदत करणार हो का? परंतु मला तर हेही माहीत आहे तू माझी मदत करणार म्हणजे या बदल्यात तुला नक्कीच काहीतरी हवं असेल, परंतु तू माझी काय मदत करणार आहेस सांग बघू. तर आता मास्कमॅन जानकीला म्हणतो, तुझी आई जर कोर्टात आली तर या केसमधून तुझी सही सलामत सुटका होऊ शकते आणि तुला जर तुझी सुटका करून घ्यायची असेल तर लवकरात लवकर तुझ्या आईला तुला सोडवावंच लागेल. जानकी म्हणते, मग माझ्या आईला तू त्रासच का देतोयस? तुला जर एवढंच वाटतंय ना मग सोडव ना माझ्या आईला. का तिला डांबून ठेवलंयस? का तिचा छळ करतोयस? परंतु मला माहीत आहे या बदल्यात तुला नक्कीच काहीतरी हवं असेल आणि म्हणूनच तू हे सगळं काही करतोयस, हो ना? बोल, माझ्या आईला सोडवण्याच्या बदल्यात तुला काय हवंय सांग ना मला. तर आता मास्कमॅन जानकीला म्हणतो, अगदी बरोबर ओळखलंयस, मला काहीतरी हवंय आणि म्हणूनच मी तुझ्या आईला माझ्या ताब्यात ठेवलं आहे आणि मी जे सांगणार ते तुला द्यावंच लागेल. जानकी म्हणते, हो का? पण तुला काय हवंय ते तर अगोदर सांग. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, तुझ्या घराण्याच्या प्रॉपर्टीचे पेपर. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. मास्कमॅन म्हणतो की हो, रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे पेपर मला हवे आहेत आणि ते प्रॉपर्टीचे पेपर मिळाले की मी तुझ्या आईला सोडवणार आहे. आता मात्र जानकीला काय बोलावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेश, सौमित्र आणि सारंग पोलिसांची मदत घेण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेले असतात. आता घडलेला सर्व प्रकार ऋषिकेश पोलिसांना सांगतो आणि म्हणू लागतो की हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून करत आहे आणि या सगळ्यामागे मास्कमॅन आहे याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. तर सारंग म्हणतो, हो ना, आणि आता तो मास्कमॅन आणि ऐश्वर्या या दोघांनी तर हात मिळवणी केली आहे, आता काही तुम्हीच करू शकता.
तर सारंग, सौमित्र इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की हो, आता या सगळ्यामध्ये तुम्हीच आम्हाला मदत करू शकता. सौमित्र म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, आमचे हात तर कायद्याने बांधले गेले आहेत. ऋषिकेश म्हणतो, या सगळ्यामध्ये मास्कमॅन कोण आहे हे काहीच कळत नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, म्हणजे तो मास्कमॅन कोण आहे हे तुम्हाला अजूनही कळालं नाही आहे का? तर ऋषिकेश म्हणतो की नाही, काहीच कळालेलं नाही आहे आणि आता त्यांचे डावपेच नक्की काय चालू आहेत काहीच कळत नाही आणि म्हणूनच तुम्ही आम्हाला मदत करावी याच अपेक्षेने आम्ही इथपर्यंत आलो आहोत. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, माझेही हात कायद्याने बांधले गेले आहेत. आता तर कायद्याने तुमची सगळ्यांची चौकशी करण्याचे आदेश सोडले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये मी जर तुमची मदत करतोय हे जर कोणाला कळालं तर माझी नोकरी धोक्यात आहे आणि माझी नोकरी जाऊ शकते आणि म्हणूनच इच्छा असूनही मी तुम्हाला कुठलीच मदत नाही करू शकत. खरंच मला माफ करा. आता मात्र ऋषिकेश, सौमित्र आणि सारंग काहीच बोलत नाहीत. त्यांनाही आता काय करावं, कोणाची मदत घ्यावी, हा मास्कमॅन कोण आहे हे कसं शोधावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी मास्कमॅनला म्हणते, नाही, हे कधीच शक्य नाही. आमच्या घरचे प्रॉपर्टीचे पेपर मी तुला देऊ शकत नाही आणि तुझं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, मग विसरून जा तुझ्या आईला. तर जानकी म्हणते, म्हणजे? तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, हेच की तू जे काही आईला मंदिरात पाहिलं होतंस ते शेवटचं असंच समज. आता जानकी मास्कमॅनला विचारते, म्हणजे तू काय करणार आहेस माझ्या आईच्या बाबतीत? एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या आईच्या बाबतीत काहीही करू शकत नाही. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो की तूही माझं काहीही करू शकत नाही, कारण आत्तापर्यंत तुझ्यावर आईच्या खुनाचीच केस लागली होती, परंतु आता तर तुझ्यावर दुसरीही केस लागली आहे, म्हणजे आता तू तर जेलमध्येच सडणार आहेस. मग आता आईला विसरून जा आणि तुमचा संपूर्ण रणदिवे कुटुंब जेलमध्ये एक गोजीरवाणं घर तयार करा, कारण त्या पलीकडे तुझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही. जानकी आता मास्कमॅनचं हे बोलणं ऐकून पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. जानकी मास्कमॅनच्या समोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा, मी तुझ्यासमोर खरंच हात जोडते, असं काहीही करू नका. या सगळ्यामुळे माझं घर उद्ध्वस्त होत आहे, माझ्या आईला त्रास होत आहे, परंतु हे सगळं करून तुम्हाला काय मिळतंय? तुमचा हेतू काय आहे? तुम्ही हे सगळं काही का करत आहात? तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, समाधान. हे सगळं करून मला समाधान मिळत आहे आणि हे तर मी करणारच आहे. आता उद्या सकाळपर्यंत तू मला प्रॉपर्टीचे पेपर आणून द्यायचे आहेस आणि त्यानंतर तुझ्या आईची सुटका करून घ्यायची आहे आणि तसं जर करायचं नसेल तर विसरून जा तुझ्या आईला कायमचं. आता मात्र जानकी पूर्णपणे शांत झालेली असते. तिला काय करावं काहीच कळत नसतं, कारण इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती जानकीच्या समोर निर्माण झालेली असते.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं घरी सुमित्राताई जानकीला आवाज देऊ लागतात, परंतु जानकी मात्र कुठेच नसते. सुमित्राताई जानकी कुठेच नसल्यामुळे गुलाबला आवाज देतात. तर त्याचवेळी अवंतिका येते आणि म्हणू लागते, काय झाले आई, तुम्ही का आवाज देताय, काही हवंय का तुम्हाला? सुमित्राताई म्हणतात, नाही गं, काही नकोय, परंतु घरी तर कोणीच दिसत नाहीये आणि हल्ली घरी जर कोणी दिसलं नाही तर जीव कासावीस होतं गं, कुठे गेले आहेत सर्वजण? तर आता अवंतिका म्हणू लागते, आई तुम्ही एवढी काळजी करू नका आणि घाबरू नका. अहो काही काळजी करू नका, कारण सौमित्र, ऋषिकेश दादा आणि सारंग दादा सर्वच जण पोलीस स्टेशनला पोलिसांची या केससाठी मदत घेण्यासाठीच गेले आहेत, परंतु जानकी वहिनी कुठे गेले आहेत काहीच माहीत नाही. आता मात्र सुमित्राताईंना जानकीची काळजी वाटत असते. सुमित्राताई म्हणतात, म्हणजे जानकी कुठे गेली आहे? तर त्याचवेळी जानकी त्या ठिकाणी येते. तर सुमित्राताई म्हणू लागतात, जानकी अगं कुठे गेली होतीस, मी तुझीच वाट पाहत होते. तर जानकी म्हणते, आई मी मंदिरात गेले होते. सुमित्राताई म्हणतात, बरं झालं तू मंदिरात गेली होतीस, आता देवच आपल्याला या सगळ्यातून बाहेर काढू शकतो. तर त्यानंतर सुमित्राताई जानकी आणि अवंतिकाला म्हणतात, अगं तुम्हा दोघींशीही मला थोडं बोलायचं होतं. अवंतिका म्हणते, बोला ना आई. तर सुमित्राताई म्हणतात, खरं तर माझी चूक झाली आहे, माझ्या हातून एक चूक घडली आहे. जानकी म्हणते, कोणती चूक आई, तुम्ही असं का बोलताय? तर सुमित्राताई घडलेला सर्व प्रकार जानकी आणि अवंतिकाला सांगत म्हणतात, मी आईच्या सांगण्यावरून त्या ऐश्वर्याला फोन केला होता. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय? तर सुमित्राताई म्हणतात, हो, आई मला म्हणाली की त्या ऐश्वर्याला फोन कर आणि तिची माफी माग, म्हणजे ती केस मागे घेईल. आणि म्हणूनच मी त्या ऐश्वर्याला फोन केला तर ती मला म्हणाली, गपगये म्हातारे, मी ही केस मागे घेणार नाही, तू जरी माफी मागितलीस तरीसुद्धा ही केस मी मागे घेणार नाही. आता जानकी खूप चिडलेली असते. ऐश्वर्याचं हे बोलणं जानकीलाही पटलेलं नसतं. अवंतिका म्हणू लागते, आई अहो तुम्ही त्या ऐश्वर्याला फोन का केलात? ती ऐश्वर्या कशी आहे माहीत आहे ना? ती कधी कोणाचं ऐकून घेणार आहे का? ती ऐश्वर्या आहे, ती कधीच बदलणार नाही. परंतु हे सगळं काही कोडं लवकरच सुटणार आहे. सौमी मला म्हणत होता की जर आपण जानकी वहिनीच्या आईला शोधून काढलं तरच हे सगळं काही प्रकरण मिटू शकतं. म्हणजे एकदा वहिनींची आई कोर्टात आली आणि त्यांनी साक्ष दिली की हो, ऐश्वर्यानेच मला किडनॅप केलं होतं, तर आपण सर्वजण यातून सुटू शकतो. आणि म्हणूनच आता फक्त आपल्याला वहिनीच्या आईचा शोध घ्यावा लागेल. तर जानकी मनाशीच म्हणू लागते, म्हणजे या सगळ्यात माझी आई खूप महत्त्वाची आहे. जर माझी आई सापडली तर या घरावर लागलेला कलंक पुसू शकतो, परंतु त्या बदल्यात मला प्रॉपर्टीचे पेपर द्यावे लागतील, हे कसं शक्य आहे? मी काय करू? आता जानकी विचार करू लागते. तिला काहीच कळत नसतं की काय करावं. तर दुसरीकडे घडलेला सर्व प्रकार आता ऐश्वर्या सयाजीरावांना सांगते. तर सयाजीराव म्हणतात, काय तू त्या सुमित्रा वहिनींना म्हातारी म्हणालीस? तर ऐश्वर्या हसतच म्हणते, हो डॅड.
अहो, त्या म्हातारीला मी फक्त म्हातारीच म्हणाले नाही, तर तिला माफीही मागायला लावली. तर आता सयाजीराव म्हणतात, काय माफी मागायला लावलीस? तर ऐश्वर्या म्हणते, हो, आणि तिने माफीही मागितली. आणि तिला काय वाटलं, माफी मागितल्यानंतर मी ही केस मागे घेणार आहे? नाही, मी असं काहीही करणार नाही. नाही त्या रणदिवेंना उद्ध्वस्त केलं तर नावाची ऐश्वर्या विखे पाटील नाही. तर आता सयाजीराव हसतच म्हणतात, वा पोरी वा, काट्याने काटा कसा काढायचा हे तर तू शिकलीस खरंच. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, हे तर मी तुमच्याचकडून शिकली आहे. त्याचवेळी तिथे कावेरीताई येतात आणि म्हणू लागतात, ऐश्वर्या अगं तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळते का? आज ज्यांना तू बोलली आहेस त्या काहीही झालं तरी तुझ्या सासूबाई आहेस आणि तरीसुद्धा तुझ्या सासूबाईंना बोलताना तुला काहीच वाटत नाही आहे का? यापुढे असं काहीही बोलायचं नाही. आता कावेरीताई ऐश्वर्याला चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्याचवेळी सयाजीराव कावेरीताईंवर आवाज चढवतात आणि म्हणतात, तोंड बंद ठेवायचं, माझ्या ऐशूला चार गोष्टी शिकवण्याचा प्रयत्नही करू नका, कारण ती जे वागते ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे तुमची अक्कल पाजळण्याची काहीच गरज नाही आहे. तर ऐश्वर्या म्हणू लागते, राहून दे ना डॅड, तसंही ती त्यांचीच पालखी वाहणार आहे. तर कावेरीताई ऐश्वर्यावर आवाज चढवत म्हणतात, ऐशू. परंतु सयाजीराव काही कावेरीताईंना बोलायला देत नाहीत, त्यांची बोलती बंद करत म्हणतात, एक शब्दही बोलू नका, आता जर तोंड उघडलात तर. आता मात्र कावेरीताई घाबरतात, कारण सयाजीरावांच्या धाकापुढे आज कावेरीताईंना ऐश्वर्याला चार गोष्टी शिकवणंही कठीण झालेलं असतं. तर ऐश्वर्या मोबाईल पाहत असते, तिला मात्र कावेरीताईंच्या बोलण्याचा काहीच फरक पडत नसतो. तर त्याचवेळी ऐश्वर्याला मास्कमॅनचा मेसेज येतो की आत्ताच्या आत्ता ताबडतोब मला भेटायला ये. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आता तर हा जानकीला भेटून गेला आहे, म्हणजे नक्कीच जानकी काय बोलली हे मला कळणार आहे, मला तर भेटायला जावंच लागेल. आणि म्हणूनच ऐश्वर्या आता मास्कमॅनला भेटायला निघालेली असते. तर दुसरीकडे जानकी रूममध्ये येत खूप रडत असते, तिला मास्कमॅनचं बोलणं आठवतं आणि त्याचवेळी जानकीचं मन जानकीच्या समोर येत म्हणतं, जानकी कसला विचार करतेस? अगं तुझ्या आईची सुटका करायची आहे ना, मग जा ना ते प्रॉपर्टीचे पेपर घे आणि त्या मास्कमॅनच्या तोंडावर मार आणि तुझ्या आईची सुटका कर. जानकी म्हणते, नाही, ते शक्य नाही आहे, कारण ही रणदिवेंची प्रॉपर्टी आहे आणि ह्या प्रॉपर्टीवर माझा एकटीचा अधिकार नाही, त्यामुळे ही प्रॉपर्टी मी नाही देऊ शकत. तर जानकीचं मन जानकीला म्हणतं, काय म्हणजे तुला तुझ्या आईपेक्षाही ही प्रॉपर्टी महत्त्वाची आहे? अगं आता ही प्रॉपर्टी दिलीस तर उद्या ह्या प्रॉपर्टीपेक्षा डबल प्रॉपर्टी तू मिळवू शकतेस, ती कशीही उभी करू शकतेस, परंतु आईच्या जीवापेक्षा तुला प्रॉपर्टी महत्त्वाची वाटते का? जानकी म्हणते, नाही, परंतु ही प्रॉपर्टी माझी नाही तर माझ्या सासरची आहे, रणदिवेंची आहे आणि या प्रॉपर्टीचं मी असं काहीही करू शकत नाही. जानकीचं मन जानकीला प्रॉपर्टीचे पेपर देण्यासाठी भाग पाडत असतं.
परंतु जानकीचं मन मात्र तयार होत नसतं. जानकी विचार करू लागते, ती खूप रडत असते आणि त्याचवेळी मायेचा हात तिच्या खांद्यावर पडतो, तो म्हणजे ऋषिकेशचा. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झालंय? जानकी न राहून ऋषिकेशला मिठी मारते आणि ढसाढसा रडत म्हणू लागते, ऋषिकेश मला खरंच खूप आईची काळजी वाटत आहे, माझ्या आईची सुटका करा. तर ऋषिकेशला काहीच कळत नसतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय सांगशील का तू? तर जानकी घडलेला सर्व प्रकार ऋषिकेशला सांगू लागते आणि म्हणते, मी मास्कमॅनला भेटायला गेले होते आणि त्यावेळी तो माणूस मला म्हणाला, तुला जर तुझी आई हवी असेल तर रणदिवेंच्या प्रॉपर्टीचे पेपर द्यावे लागतील, परंतु ऋषिकेश ते मी नाही देऊ शकत. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, असं काहीही नाही आहे, आपण घरातील सर्वांशी बोलू आणि ठरवू. आणि म्हणूनच ऋषिकेश जानकीला सर्वांशी बोलण्यासाठी घेऊन जातो. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला आलेली असते. ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणू लागते, तुला काय वाटलंय की सहजासहजी जानकी ते पेपर तुमच्या ताब्यात देईल? ते कधीच शक्य नाही. एक वेळ स्वतःचा जीव जाईल, परंतु जानकी रणदिवेंची प्रॉपर्टी कोणाच्याही हाती लागू देणार नाही. मास्कमॅन म्हणतो, नाही, तिला तर ती द्यावीच लागेल आणि ती प्रॉपर्टी मला मिळणारच आहे, फक्त तुला माझी मदत करायची आहे. म्हणजे तुझा एखादा हुकमी एका किंवा कोणीतरी असेलच ना खबरी त्यांच्या घरी? तर ऐश्वर्या म्हणते की हो आहे, माझ्या हातचा एक हुकमी एका तिथे आहे, ते फक्त कठपुतली बावलीच नाही तर माकड आहे माकड, चावीवर फिरणारं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेश आता घरातील सर्वांना घडलेला प्रकार सांगू लागतो. तर सारंग म्हणतो, हे पेपर जर मास्कमॅनच्या हाती दिले तर तो आपल्याला भिकेला लावेल, सगळ्यांना रस्त्यावर आणेल, कसं शक्य आहे? हे पेपर आपण नाही देऊ शकत. ऋषिकेश म्हणतो, परंतु काहीतरी तोडगा काढावाच लागेल ना. सौमित्र म्हणतो, जर ते पेपर आपण दिले तरच जानकी वहिनीच्या आईची सुटका होऊ शकते आणि जर लता काकू पोलीस स्टेशनला आल्या तर हे सिद्ध होईल की ऐश्वर्यानेच त्यांना किडनॅप केलं होतं आणि म्हणूनच आपल्याला आता काहीतरी करावं लागेल, कारण काही झालं तरी वहिनीच्या आईची सुटका होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता यांचं हे बोलणं आजी ऐकत असतात. तर पुढे ऋषिकेश म्हणतो, परंतु प्रॉपर्टीचे पेपर? तर त्याचवेळी सौमित्र म्हणू लागतो की हो, आपण डुप्लिकेट प्रॉपर्टीचे पेपर बनवून देऊ शकतो आणि मास्कमॅनला काहीही कळणार नाही. आता हे ऐकून आजी सगळं काही ऐश्वर्याला सांगणार एवढं मात्र नक्की, कारण हे सगळं काही बोलणं आजींनी ऐकलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सौमित्र प्रॉपर्टीचे डुप्लिकेट पेपर बनवून घेऊन येतो आणि जानकीला म्हणू लागतो, ही काळी फाईल आहे ती ओरिजिनल पेपरची आणि रेड कलरची फाईल आहे ती डुप्लिकेट पेपरची, हे ठेव तुझ्याकडे. तर आता जानकी ते पेपर आपल्या हाती घेते आणि हे सगळं काही आजीने पाहिलेलं असतं. तर दुसरीकडे मास्कमॅन ऐश्वर्याला फोन करतो आणि विचारतो, म्हणजे काही गडबड होणार नाही तर?
ऐश्वर्या म्हणते गडबड होणार नाही, कारण आजी तुमचं काम अगदी चोख करणार आहेत. आणि अगदी ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे आजीने पेपरची अदलाबदल केलेली असते आणि ज्यावेळी आजी पेपर कपाटात ठेवायला जातात त्याचवेळी ऋषिकेश जानकीला आवाज देत त्यांच्या रूमपर्यंत आलेला असतो. आता ऋषिकेश आजींना रंगेहात पकडेल का आणि आजींची ही चोरी सर्वांसमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.